एकंदरीत महाराष्ट्र आणि देशातील परिस्थिती पाहता हा जो निकाल झाला आणि यामध्ये जो विजय झालेला आहे राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आघाडीचा उमेदवार म्हणून, हा माझा विजय नसून निश्चितपणानं हा कोल्हापूर जिल्ह्यातली सर्व सुज्ञ आणि स्वाभिमानी जनतेचा हा विजय आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. आपण जो विचारलेला प्रश्न की मला विजयाची खात्री होती का, तर निश्चितच मला खात्री होती, कारण या विभागातून ज्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवली, काँग्रेस आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस या आघाडीनं गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये केलेले विकास कामं, राबवलेल्या योजना, असणारे सर्व लाभार्थी हे पाहता निश्चितपणानं खूप चांगलं काम या आघाडीनं गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक ताकदवान मंडळींनी जिल्ह्यातील आमदार खासदार असतील, नामदार बंटी पाटील असतील, आमदार महादेवरावजी महाडिक आहेत, माजी आमदार पी एन पाटील, राजे विक्रमसिंहजी घाडगे, के पी पाटील, कुपेकर ताई अशा अनेक दिग्गज मान्यवरांनी या ठिकाणी साथ दिली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, सर्व सन्मान्य नगरसेवक, सर्व सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य आणि सर्व कार्यकर्ते अतिशय कसोसीनं या विभागामध्ये या सर्वांनी ताकदीनं काम केलं. दिवस रात्र ते सगळे राबले आणि त्यामुळे निश्चितपणानं या विजयामध्ये सर्वांचा सिंहाचा वाटा आहेच. त्याचबरोबर धनंजय महाडिक युवा शक्ती आणि भगीरथी महिला संस्था, माझी पत्नी अरुंधती महाडिक यांनी केलेलं गेल्या दहा वर्षामध्ये जे सामाजिक उपक्रम होते, जी विधायक कामं आम्ही केलेली होती, त्याची पोचपावती जनतेनं आज या ठिकाणी दिली. गेल्या अनेक वर्ष लोक वाट पाहत होते या निवडणुकीची आणि ते इच्छुक उत्सुक झाले होते कधी एकदा आपण ही निवडणूक लढवत आहे आणि आम्ही तुम्हाला मतदान देत आहोत, आणि ती प्रचिती सगळी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. एकंदरीत कोल्हापूर जिल्ह्यातील ही सर्व जनता ही स्वाभिमानी जनता सुज्ञ आहे, जाणती आहे. यांनी कुठेही टी व्ही आणि पेपर बघून आपलं मत बनवलं नाही, तर जो चांगला काम करेल, जो आपल्या या ठिकाणी कामासाठी उपलब्ध असेल, उपयोगी पडेल आणि खरोखर कोल्हापूर जिल्ह्याचा जो विकास करेल अशा व्यक्तीच्या पाठीशी ही कोल्हापूरची जनता उभा राहिली. त्याबद्दल मी या सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांचं, बंधू भगिनींचं मी मनापासून आभार मानतो. निश्चितच मी उमेदवार म्हणून समा समाधानी आहे, कारण माझा विजय झालेला आहे. मताधिक्य किती यापेक्षा आपण विजय झालेलो आहोत आणि या माध्यमातून आपण कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेची सेवा करण्याचा निर्णय आम्ही सगळेजण या ठिकाणी करत आहोत. विशेषतः या निवडणुकीमध्ये ज्यांनी आपली म मंत्रिपद पणाला लावलं त्यांना आमदार मुश्रीफ साहेब यांनी खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी पेलली. आज आपण महाराष्ट्रातले निकाल पाहिले तर मला वाटते मुश्रीफ साहेबांची कॉलर टाईट झालेली आहे असं म्हणायला आपल्याला काय हरकत नाही. अशा पद्धतीचं काम या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. माझा विजय झालेला, मी सर्वांचा आभार मानतो. कोल्हापूर जिल्ह्यात खरं पाहता गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये किंवा वीस पंचवीस वर्षामध्ये लोकसभेच्या माध्यमातून म्हणावा तसा निधी किंवा म्हणावं तसं काम आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं नव्हतं आणि हेच आम्ही वेळोवेळी लोकांपर्यंत जाऊन आम्ही आमच्या प्रचारामध्ये तुम ते मुद्दे घेतले होते. मग कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वच्छ पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रेल्वे स्टेशन असेल, विमानतळ आज बंद आहे किंवा विमानसेवा बंद आहे, अनेक बाबी आहेत. आता सांगायचं म्हटलं तर खूप साऱ्या बाबी आहेत ज्या लोकसभेच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होत्या. अनेक जिल्ह्यांमध्ये आपण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निधी लोकसभेच्या माध्यमातून गेलेला आहे, खासदार फंडातून गेलेला आहे. पण आपल्याकडं तशा पद्धतीचं कुठेही चित्र आपल्याला पाहायला मिळालं नाही. मोठा निधी लोकसभेच्या माध्यमातून कधीही आपल्याला आलेला पाहिलेला नाही.
खुर्ची राजा.
त्या तो आम्ही या निवडणुकीमध्ये आणण्यासाठी लोकांच्या समोर गेलो आणि लोकांना आम्ही विश विश्वास दिला की आम्ही मोठ्या प्रमाणात निधी आणून कोल्हापूर जिल्ह्याची जी प्रलंबित प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करू. मग पंचगंगा प्रदूषण असेल, रंकाळा प्रदूषण असेल, विशेषतः टोलचा या ठिकाणचा विषय होता, एल बी टीचा विषय होता, हे सगळ्याबाबत आम्ही आशावादी आहोत की हे सगळे प्रश्न आम्ही सोडवू शकू.
या कोल्हापूर जिल्ह्याचा इतिहास आहे की या जनतेनं कधीही युती शासन, भाजप, शिवसेना अशा खासदाराला या जिल्ह्यातून निवडून दिलेलं नाही. या जिल्ह्यामधून पुरोगामी विचाराचे डावे पक्षाचे खासदार निवडून आले, परंतु जातीवादी विचाराचा कधीही खासदार या कोल्हापूरच्या जनतेनं निवडून दिलेला नाही. म्हणून कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेचं मला पूर्णपणानं आभार मानले पाहिजेत. हा जो विजय आहे त्या कोल्हापूर जिल्ह्याच्या पुरोगामी विचाराच्या जनतेचा विजय आहे. कारण हे वादळ जे आलेलं होतं ते थोपवण्याचं काम शाहू महाराजांच्या या पुण्यभूमीत या शाहू महाराजांच्या या जनतेनंच करून दाखवलं आणि त्यांनी हे हे जे अश्वमेघ घोडा जो होता तो त्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला. विशेषतः ज्याचा उल्लेख धनंजय महाडिकांनी केला, यामध्ये अनेक घटक कारणीभूत आहेत. यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या आघाडीने केलेलं काम, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम, काँग्रेस पक्षाच्या विशेषतः सतेज पाटील आणि मुन्ना महाडिक यांचं वय तुम्हाला माहिती होतं, ह्या एका वळणावर अतिशय चांगल्या शांतपणानं दोघांनी हा निर्णय मिटवण्याचा प्रयत्न, मतभेद मिटवण्याचा प्रयत्न केला. पी एन पाटील साहेब असतील, माधुरी राजे असतील, काँग्रेसच्या सर्वच आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि या विजयामध्ये चांगला वाटा उचलला. याशिवाय धनंजय महाडिक यांनी गेल्या दहा वर्षामध्ये त्यांना दोन वेळा पराभव झालेला होता. त्यांच्या पत्नीने त्यांनी जे अविरत कष्ट केलेले होते त्याबद्दल त्यांना फार मोठी सहानुभूती या निमित्तानं आलेली होती. आणि मला वाटते इतकी पडझड झालेली असताना काँग्रेस राष्ट्रवादीची आपण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण हा अश्वमेघाचा घोडा रोखू शकलो याचा खरोखर मला आनंद आहे. आणि मंत्रिपद तर मी पणाला लावलेलंच होतं. मुन्ना महाडिकाला काही बरं वाईट झालं किंवा त्याला दगाफटका झाला तर मी मंत्रिपदाचा राजीनामा आजच पाठवणार होतो, परंतु माझ्या तालुक्यात थोडं मताधिक कमी आहे. मी जनतेला विचारून तो सुद्धा माझा अजून विचार आहे, परंतु आज लोक मनस्थितीत आहेत का नाही मला माहिती नाही, परंतु आपल्या तालुक्यामध्ये थोडं मताधिक कमी झालं. परंतु आपल्याला म्हणत होतो की बाबा तालुक्यातला उमेदवार आहे, प्रचंड मताधिक्य मिळेल असं त्यांना वाटत होतं. आणि मला वाटतं मंडलिक साहेबांनी जो निर्णय घेतला तोही कोल्हापूरच्या जनतेला आवडला नसावा, कारण आजपर्यंत त्यांनी पुरोगामी विचाराची कास धरलेली होती. ऐन वेळा त्यांनी हा जो निर्णय घेतला तोही लोकांच्या पचनी पडला नसावा. अनेक कारणीभूत आहेत की ही लाट असताना सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीस हजारपेक्षा जास्त धनंजय मुन्ना महाडिक निवडून येतात, याला अनेक कारणं आहेत, त्याचा उल्लेख मी मगाशी केला. मी कोल्हापूर जनतेच्या जनतेला मनापासून दंडवत घालतो आणि त्यांचे आभार. राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोघांची पिछेवाट झाली. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागेल.
झालेल्या चुका दुरुस्त कराव्या लागतील. आता पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता काय मोदींचा चेहरा असणार नाही, आता हीच चेहरे सगळे असतील आणि म्हणून आम्हाला सुद्धा चांगलं काम करावं लागेल. जे आश्वासन दिले ती पूर्ण करावी लागतील आणि लोकांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आपल्याला चांगलं आणि प्रामाणिकपणानं आणि पारदर्शीपणानं काम करावं लागेल.